अहो, काय सांगताय? गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजाराने त्रस्त आहात? मग आता काळजी करू नका. डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकला भेट द्या. आपल्या गॅस्ट्रो आणि लिव्हरच्या आजारापासून कायमची मुक्ती मिळवा. योग्य निदान, अचूक उपचार, फक्त डॉक्टर अभिजित चिंचोळे यांच्या गॅस्ट्रो आणि लिव्हर क्लिनिकमध्येच. आमच्या क्लिनिकचा पत्ता: doctor Abhijit Chincholi, Gastro and Liver Clinic, block number 7, Rohan complex, जुना RTO जवळ, 146 रेल्वे लाईन, सोलापूर. नाव नोंदणीसाठी संपर्क 9529355998. पाटकुल येथे 5 वर्षीय बालकाच्या डोक्यात सायकल पडल्याने बालक गंभीर जखमी, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ तालुक्यातील पाटकुल येथे शौर्य परमेश्वर लोंढे, वय वर्ष 5, राहणार पाटकुल, तालुका मोहोळ, हा दिनांक 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास राहत्या घराजवळ खेळत होता. खेळत असताना बाजूला असलेल्या सायकलला धक्का लागल्याने सायकल त्याच्या डोक्यात पडले. यात त्याच्या डोक्यास गंभीर जखम झाल्याने त्याला पाटकुल येथील सरकारी दवाखान्यात दाखवून रेफरने पुढील उपचारासाठी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास वडील परमेश्वर यांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.